Lok Sabha निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालं असून महाविकास आघाडीनं तब्बल तीस जागा जिंकून मोठा विजय मिळवला. त्यामध्ये ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नऊ खासदार निवडून आल्यानं उद्धव ठाकरेंसह शिवसेना पदाधिकाऱ्यांचा उत्साह वाढलाय. दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षातही इन्कमिंग सुरू असून काही दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवडमधील काही पदाधिकाऱ्यांनी तुतारी हाती घेतली. त्यामुळे महाविकास आघाडीच्या पक्षातील प्रमुख नेत्यांनी आता विधानसभा निवडणुकीची रणनीती आखायला सुरुवात केली आहे. त्याच पार्श्वभूमीवर पक्षप्रवेश केले जात आहेत. आता शिवसेनेला जय महाराष्ट्र केलेल्या माजी आमदारानं पुन्हा घरवापसी केली आहे. त्यामुळे गोंदियातील विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाची ताकद वाढणार आहे. शिवसेनेकडून दोन वेळा आमदार राहिलेले रमेश कुथे यांनी अखेर शिवसेना पक्षात घरवापसी केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये रमेश कुथे यांनी शिवसेना सोडत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. आता सहा वर्षानंतर भाजपला सोडचिठ्ठी देत गोंदियाचे माजी आमदार रमेश कुथे यांनी आज मुंबईत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून घरवापसी केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर त्यांचा पक्षप्रवेश झाला. दरम्यान रमेश कुथे यांचा पक्षप्रवेश होताना उद्धव ठाकरेंनी त्यांना प्रश्न विचारला. मी शिवबंधन बांधतो पण परत पक्ष सोडण्याचा प्रयत्न केला तर, असा प्रश्न ठाकरेंनी विचारताच त्यावर मी पक्षासोबतच होतो, फक्त तिकडे शिकायला गेलो होतो, असं उत्तर रमेश कुथे यांनी दिलं. Bureau report, Maharashtra news twenty four.